Chaityabhoomi असे केले आहे. तर या राज्यस्तरीय संविधान जनजागरण रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे.
जय भीम, नमो बुद्धाय. बोल बहुजन यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र राज्याद्वारा आरक्षण बचाव बहुजन बचा दीक्षाभूमी ते चैत्यभूमी राज्यस्तरीय संविधान जनजागरण रॅली दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला दुपारी 5 वाजता तिवसा विधानसभा क्षेत्रामध्ये आगमन प्रसंगी तिवसा विधानसभा अध्यक्ष जयंतभाऊ इंगळे यांच्या नेतृत्वामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. जनजागरण रॅलीचे नेतृत्व बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी तथा माजी खासदार अशोक सिद्धार्थ साहेब, प्रदेश उपाध्यक्ष प्राचार्य संतोष शिंदे साहेब, महासचिव डॉक्टर मोहन राईकवार, प्रदेश सचिव इंजिनियर दादारावजी उईके, पश्चिम महाराष्ट्र प्रभारी काळूराम चौधरी साहेब व जिल्हा अमरावती जिल्हाध्यक्ष अजय भाऊ गोंडाने. तिवसामधून रॅली मोझरी या ठिकाणी तुकडोजी महाराज यांच्या समाधीवर दर्शन घेण्यात आले व तिवसा विधानसभा पदाधिकारी दीपकजी पाटील साहेब, जिल्हा प्रभारी तथा तिवसा विधानसभा इन्चार्ज जयंतभाऊ इंगळे, तिवसा विधानसभा अध्यक्ष, तिवसा विधानसभा प्रभारी डॉक्टर ढोणेजी, तिवसा विधानसभा प्रभारी कृष्णाजी पेडेकर पेडेकर साहेब, तिवसा विधानसभा उपाध्यक्ष मंगेशभाऊ वहाने, तिवसा विधानसभा आशिष भाऊ थोरात, तिवसा विधानसभा महासचिव माजी जिल्हाध्यक्ष राजूभाऊ गजभिये, माजी प्रभारी बाळासाहेब वासनिक, तिवसा विधानसभा सचिव विलास भाऊ चव्हाण, तिवसा विधानसभा कोषाध्यक्ष सुधीर इंगळे, तिवसा विधानसभा सदस्य शंकर ओहका, तिवसा विधानसभा सदस्य बंडूभाऊ आपटे, तिवसा विधानसभा सदस्य सुनील उगले व समस्त बसपा कार्यकर्ते संजय कुमार गाडगे, अमरावती लोकसभा उमेदवार गजानन भाऊ रामटेके, निलेश भाऊ माहोरे, जगदीश भाऊ माहुरे, शिराळा सर्कल नंदू भाऊ चिचखेडे, डॉक्टर ढोणे, शंकर गायकवाड, कुरा सर्कल विश्वनाथ भगत, निलेश खंडारे, विनोद ढोणे, पंजाबराव शेंडे, उद्धवराव सोनवणे, वरा सर्कल श्रीकृष्ण मेश्राम, वैभव चव्हाण, समीर मेश्राम, शरद तिडके, ऋषिकेश मडावी, सावंत सोमकुवर. नांदगाव पेठ जिल्हा परिषद सर्कल शंकर ओकार, शखर गजभिये, प्रवीण भाऊ लांजेवार, नरेंद्र भाऊ इंगडे, सत्येश्वर बोरकर, राजेंद्र वासनिक, प्रमोद लोणपांडे, प्रमोद इंगडे, गजानन बागडे, रावसाहेब मेश्राम, विनोद इंगडे, शिशुपाल तुरखाने, सतीश मेश्राम, सचिन मेश्राम, आशिष खवले, प्रकाश चिंचखेडे, सौरभ बोरकर. नारेबाजी, जयघोष देताना तिवसा विधानसभेमधून रॅलीचे जबरदस्त स्वागत करण्यात आले. जय भीम.